झोपू की झोपा उडवू?
राम राम भाई साऱ्याने. म्हणजे आपण तीन दिवस आता याच बंगल्यामध्ये राहणार आहोत. आज आम्ही गेम्स आणि पार्टी करणार आहोत. निसर्गाचा आनंद घेताना. पार्टी अॅनिमल, पार्टी अॅनिमल, रात्रभर काय थांबला नाही बाय, नुसता पार्टी चालली आहे.
मी झोपतो तुला.
हा, नमस्कार मित्रांनो, आपण काय झोपलो तर नाहीच, अशीच मस्ती चाललेली आणि भंकसच करत होतो सगळे. आणि आता आपण चाललोय मच्छी घ्यायला. आज शुक्रवार आहे, आज मच्छीचा बेत आहे दुपारच्या जेवणाचा. तर इथे गुहागर बीचवर बोट बोटी येतात आणि ताज्या ताज्या मच्छी येतात. तर आता आपण चाललोय तिकडे मच्छी घ्यायला. सगळे रेडी झाले आहेत आता. बरेच जणांनी आंघोळ केली आहे, नाही केली आहे आणि आपण सगळे चाललोय आता. आलोय आपण आता ह्या बंदरावर आणि बघूया आपल्याला आता काय मच्छी बघायला मिळेल. इथे हे पापलेट आहेत आणि हा कुठला मासा आहे आता?
बळी दी.
बळी.
हा खेकडा.
हा बळी आणि हा खेकडा आहे. तर हा हा बोयर मासा आहे. आजचा पहिला ब्रेकफास्ट पोहे, पोहे चहा ऑमलेट, त्यातल्या त्यात पहिला ब्रेकफास्ट आहे पोहे. सगळे पोहे खाताना, पोह्यांचा आस्वाद घेताना सगळे. हे कसे झाले पोहे बंटेला? पोहे कसे झाले संकेत? पोहे कसे झाले? आशू दादा एक नंबर. ऍक्च्युअली आम्ही मच्छी घेऊन आलो आणि मग त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट आराम केला, झोपलो आम्ही. आणि आता आम्ही जेवायला उठलोय. तर जेवायला आज तुम्ही बघू शकता इथे बघा भोयर मासा आम्ही घेतलेला आणि सुरमई घेतलेली. आणि जे शाकाहारी आहेत त्यांना हे कुठली भाजी आदू? पावटा आणि बटाट्याची भाजी आहे. आणि आमचे मंडळाचे कार्यवाहक विजय मामा मयेकर यांनी जेवणाची खूप उत्तम सोय केलेली आहे. आणि आता आपण सगळे जेवायला बसलोय. हे अमोल, जेवण कसं वाटलं?
बास बास झालं बोलतो. तर नमस्कार मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे सगळं झालंय आणि आता आम्ही जाणार आहोत बीचवर. आणि आता आम्ही बीचवर खूप धमाल करणार आहेत, गेम्स खेळणार आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलेलं. I hope तुम्हाला हा व्लॉग बघताना खूप मजा येईल आणि हा व्लॉग बघत असताना नक्कीच तुम्हाला तुमच्या मित्रांची पण आठवण येईल. जर तुम्हाला तुमच्या मित्रांची आठवण येत असेल तर तुम्ही पण असे एक पिकनिक अरेंज करा गुहागरसाठी. तर अशोक दादा, काय वाटतं, किती आपण मजा करायची?
एक नंबर मजा मजा. ए रापचिक.
और काय म्हणता? वन साइड मजा, झापूक झुपूक झापूक झुपूक. आणि तुम्हाला पण धमाल, फुल धमाल, ओनली एन्जॉय, ओनली एन्जॉय. आणि फायनली आपण बीचवर आलेलो आहोत आता. जसं सकाळी आपण बघितलं की एकदम क्लीन बीच आहे, तसंच इथे सुद्धा हा क्लीन बीच आहे पूर्ण गुहागर पट्टी. आणि खरंच खूप छान बीच आहे. याचं नाव जॅक आहे. वारे खेळतो जॅक जॅक. आता आम्ही आलो आहे बीचवर आणि आता आम्ही पहिला गेम चालू करणार आहे. तुम्हाला लवकरच त्या गेम काय गेम आहे म्हणजे आपण लहानपणी जे शेकाशेकी खेळलो तसाच गेम आहे, पण हा वेगळा गेम आहे. ज्याला बॉल लागेल तो या स्पर्धेतून बाद होईल, असा हा गेम असणार आहे. आता हा गेम लवकरच आपण चालू करतोय, तर बघत राहा ब्लॉग. हे बघ, हे अक्षय, आता हे बुच याच्याकडे गेले केतनकडे, तर हा केतन बॉल घेणार. आता हा बॉल पकडेपर्यंत आपल्याला पळायचं तिकडे आणि केतन मारणार बॉल, इथूनच मारणार. ज्याला लागणार तो आउट.
जो मारणार तो आउट, तो आउट.
असं नाही लागलं तर परत मग
नाही म्हणजे मारणार तो बाद.
हा मग मारणार तो बाद.
ज्याचा नियम ज्याचा लागणार तो बाद.
ठीक आहे, चला नवीन रूल. हा ठीक आहे, मारल्यावर जर नाही लागला
हा, म्हणजे कमी होणार कसे?
पण हे कोण कुठच्याही दिशेत म्हणू शकतो.
कोण सरळ सरळ.
कुठल्याही दिशेला ना इकडेच पळायचं. Two three. अरे बॉल उचलायचा आहे, बॉल.
कसा वाटला तुम्हाला हा गेम सांगा. आणि जर तुम्हाला पण हा गेम जर आवडला असेल तर तुम्ही पण तुमच्या मित्रांबरोबर नक्कीच खेळा. आणि आजच्या या गेमचे विनर आहेत उमेश दादा कुलकर. आपण त्यांना विचारा त्यांच्या प्रतिक्रिया. थांबा दोन मिनिटं. तर आपल्या ह्या पहिल्याच गेमचे विनर आहेत बंटी दादा. बंटी दादा, कसं वाटलं तुला गेम खेळताना?
एक नंबर, एक नंबर भाई.
सांगायचं तात्पर्य असं आहे की बंटी दादाच्या अगेन्स्ट मध्ये सगळे यंग पिढी होती आणि शेवटी बंटी दादा जिंकला. तुला कसं वाटलं हा गेम खेळून?
एक नंबर मस्त मजा आली.
मजा आली ना? मजा आली. तुम्ही पण हा गेम तुमच्या मित्रांबरोबर खेळा. जर हा गेम आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण पुन्हा एकदा आपल्या बंगल्यावर आलो आहे आणि आज आपला आहे चिकन तंदुरीचा बेत. आणि आज
नको टाकू आता.
आपले जे आचार्य आहेत ते आहेत राजेश राणे.
नाही नाही, नको टाकू.
राजेश राणे, ओ राजू राणे,
टाकायला पाहिजे ती पण.
यो मॅन.
यो मॅन. हे आपलं चिकन आहे, तंदुरी चिकन. आता थोडा वेळात आपण चिकन तंदुरी करणार आहोत.
Stranger thing.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे व्लॉगमध्ये. आज आम्ही गेम खेळायचं ठरवलेलं, पण आम्ही चौपाटीवर गेलो आणि खूप खूप काही गेम्स खेळलो, त्याच्यामुळे सगळे दमले आणि त्याच्यामुळे आम्ही आता कोण गेम खेळायला तयार नाही, कारण सगळे जाऊन झोपलेत. सो हा जो व्लॉग आहे तो मी इथेच एंड करतो. भेटूया पुन्हा एकदा उद्याच्या नवीन सिरीजमध्ये. आणि हा बघा अभिषेक शेळके, स्पायडरमॅन नंतर आमचा मित्र, आमचा भाऊ वायपरमॅन. ओ खेळा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कुणाल मिळाले रेकॉर्डिंगवर.
किती झूम आहे तुझ्याकडे? कुठला पिंड?
नाही, येईल तो, येईल, रिटर्न येईल.
नाही भेटला पॉवर बँक.
जाऊ दे, जाऊ दे पुढे, अरे जाऊ दे.
It's a part of life.
शोकसभा.